MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
समाजाला एस टी मधनं आरक्षण मिळावं ही आपली जी अतिशय रास्त मागणी आहे, त्या बाबतीत अनेक दिवसांपासून नाही तर अनेक वर्षांपासून लढा चालू आहे, याची सर्वांनाच कल्पना आहे. धनगर धनगड या विषयाचा जो गोंधळ झाला ते सगळ्यांना माहिती आहे. हा सर्व विषय न्यायप्रविष्ट होता याची आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता त्याची आपल्याला कल्पना आहे. त्याच्या अनुषंगाने त्यांनी उचललेली पावलं ही आपल्याला माहिती असतील. काल झालेली बैठक का परवा झालेली बैठक, काल सुद्धा या बाबतीमध्ये चर्चा झाली होती. परवा काही बांधव इथे घरी आले होते, मला कल्पना नव्हती. मी आपल्याकडे ही जी भयावह परिस्थिती झाली, अभूतपूर्व अतिवृष्टी झाली, नुकसान, त्या दौऱ्यावरती होतो आणि मी त्यांना म्हटलं होतं की मध्ये कुठे या तुम्ही. मला मोह्यात काही जण भेटले आणि माझं पाठिंब्याचं पत्र देवेंद्रजींना जे मी पत्र दिलेलं आहे त्याची प्रत राहुल आणि बाकी सर्व सहकारी होते त्यांच्याकडे मी सुपूर्द केली आणि चर्चा झाल्यानंतर मग मी त्यांना विनंती केली होती की त्यांनी स्वतः जालन्यात जावं आणि दीपक भाऊंचं माझं बोलणं करून द्यावं. रात्री साधारण दहा साडेदहा वाजता राहुल आणि इतर सहकारी तिथे गेले होते. दीपक भाऊंचं त्यांनी बोलणं करून दिलं. अतिशय सविस्तर चर्चा झाली. त्यांनी दोन विषय मांडले. त्यांचं एक म्हणणं असं होतं की सरळ जी आर निघावा आणि जी आरच्या माध्यमातून मग उद्या जरी कोर्टात टिकला नाही तरी आम्हाला चालेल, पण जी आर काढला जावा, ही त्यांची एक मागणी होती. दुसरं त्यांचं म्हणणं असं होतं की कोर्टामध्ये जो विषय चाललाय वगैरे त्याचा विचार वेगळाच होईल, परंतु आपले जे राज्यपाल आहेत, राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून राष्ट्रपतींना एक पत्र जावं, अशा दोन मागण्या त्यांनी मांडल्या. मी त्यांना विनंती ही केली की कुठलाही विषय मी असं वरवर करत नाही, आपली मागणी अगदी योग्य आहे, ती योग्य पद्धतीने मार्गी कशी लावायची यासाठी आपण आपले जे काही लीगल ॲडवायझर आहेत, म्हणजे आपले जे वकील आहेत, त्यांचं मला नाव नंबर आपण द्या, मी त्यांच्याबरोबर चर्चा करतो. आणि सरकारमधले जे मंत्री महोदय आले होते त्यांनी मला सांगितलं की गिरीश महाजन साहेब आले होते, पंकजाताई आल्या होत्या, ही ही आमची सविस्तर चर्चा झाली आणि वकील ते देतो म्हटले होते. आता एस टी समाजामध्ये इन्क्लुजन करायचं म्हटलं तर त्याबद्दलचे नियम कायदे बारकावे जरा वेगळ्या स्वरूपाचे आहेत. आंदोलन आपण जे करताय ते तर रास्त आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही, परंतु मागणी मान्य करून घेण्याच्या अनुषंगाने आपल्याला कायदेशीर बाबी बघाव्या लागणार आहेत. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट शब्द दिलाय की आत्ता जी काही प्रक्रिया चालली आहे ती जलद करण्याच्या अनुषंगाने जी काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल ते निश्चितपणे ते उपलब्ध करून देतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ही लढाई जी आहे ती जास्त कोर्टातली आहे. आपल्यालाही कल्पना आहे की कुठलाही विषय जर आपण घाई गडबडीमध्ये जी आर काढून केला आणि उद्या लगेच जर त्याला स्टे मिळाला तर मग दोन्हीकडनं अडचण होते.
म्हणजे समाजाला काय वाटतं की तात्पुरतं आपलं जी आर काढला आणि आम्हाला फसवलं, तसं होऊ नये यासाठी आपण काळजी घेतोय. दीपक भाऊंचं म्हणणं होतं की नाही, तुम्ही जी आर काढा, जी आर जरी स्टे आला तरी चालतंय, मी आम्ही समाजाला समजून सांगू. ही भूमिका जी आहे ती शासनापर्यंत मी पोहोचवलेली आहे. आणि जो दुसरा मुद्दा आहे की राज्यपाल महोदयांनी पत्र द्यावं, त्याच्यामध्ये काही काय लीगल काही अडचणी येत आहेत, तर थोडासा वेळ लागेल चर्चा करून ह्या दोन्ही मागण्या पूर्ण करण्यासाठी. पण मी त्यांना शब्द दिला आणि तुम्हालाही शब्द देतो की या विषयामध्ये मी बिलकुल आपल्या बरोबर आहे, कारण आपली मागणी रास्त आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाहीये. विषय महत्वाचा हा आहे की जे काही आपण करू ते शेवटी टिकायला हवं. दुसरीकडे हे आपण मान्य करायला हवं की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काही सवलती असतील, काही इतर बाबी ज्या आहेत त्या एस टी समाजाच्या अनुषंगाने धनगर समाजाला देण्याच्या बाबतीतला जो शब्द आहे त्याच्या अनुषंगाने जी आर काढला, निधी उपलब्ध करून दिला, तर तेही आपल्याला मला आवर्जून सांगायचं होतं. आणि ह्या लढ्यामध्ये मी निश्चितपणे आपल्या बरोबर आहे. कोणी काही गैरसमज करून दिला तरी आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आपण सर्वजण मिळून करतोय तुळजापूरला. तुम्हाला माहिती आहे तुळजापूरच्या एक मिनिट एक मिनिट तुळजापूरच्या आपल्या मोर्चामध्ये सुद्धा येऊन मी आपल्याला त्या स्मारकाचा शब्द दिला होता आणि पाठपुराव्याचा शब्द दिला होता. त्यामुळे माझ्याकडनं कसं आहे, असं नौटंकी किंवा वरवरचं काही होणार नाही, पण आपल्याला जे काही करणं गरजेचं आहे, जे आपल्याला निर्णय करून घेण्यासाठी गरजेचं आहे, त्या सर्व बाबींमध्ये मी आपल्या बरोबर आहे. आणि दीपक भाऊंबरोबर मी परत चर्चा करतो. महत्वाचं मला वकिलांबरोबर आधी चर्चा करू द्या, आणि मी जेव्हा त्यांना भेटायला जाईन तेव्हा तुमच्या ते दोघं चौघं बरोबर या. उगाचच जाऊन फोटो काढून येण्यात मला इंटरेस्ट नाहीये. या विषयाला न्याय मिळावा याच्यासाठी मी बिलकुल आपल्या बरोबर आहे. मनात थोडी, आता तुम्ही डॉक्टर साहेबांना ओळखता, मला ओळखता, त्यामुळे आपल्या बरोबर आहे म्हणजे आहे, मी नाही तर मी स्पष्ट नाही सांगितलं असतं. त्यामुळे एक मिनिट, त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की कुठल्याही गैरसमजाला बळी पडू नका. पण हा विषय आपणही समजून घ्या, आपल्यातले शिकलेले मुलं आहेत आणि आपण मला साथ द्या या विषयामध्ये योग्य न्याय मिळवून देण्यासाठी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.